मित्रांनो नमस्कार, आपण पाहतात आमचं चॅनल. आम्ही नेहमी नवीन गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि नागपूर महानगरपालिकेची निवडणूक खूप महत्वाची आहे, देशभरामध्ये गाजल्या जाते, कारण नागपूर हे देशाची उपराजधानी असं म्हटलं जाते आणि त्यामध्ये ज्या आपल्यासोबत महिला आहेत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. सगळ्यात पहिले मॅडम, आपला परिचय.
मी वार्ड क्रमांक 37ची उमेदवार आरती संजय सूर्यवंशी.
तुम्ही निवडणुकीला उभा आहे, प्रत्येकाचा एक रोडमॅप आहे की तुमच्या डोक्यात काय आहे की ज्यामुळे तुम्ही निवडणुकीसाठी उभे राहिला?
आमचा रोडमॅप आहे की रोजगार, स्वास्थ्य आणि शिक्षण. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे BJPवाले, काँग्रेसवाले जे धोरण घेऊन चालतात आहे की आम्ही नुसते रस्ते करून देऊ आणि तुमची गडर लाईन व्यवस्थित करून देऊ, सगळं काही करून देऊ, आम्हाला तुम्ही निवडून आणा. त्याच्या व्यतिरिक्त पण शिक्षण आहे, स्वास्थ्य आहे, रोजगार आहे, याच्यावर ते कधीच लक्ष देत नाही. आज ज्या शाळेमध्ये मी शिकली ते शाळा आज बंद पडलेली आहे. तर मला असं वाटते की अशा शाळा सुरू झाल्या पाहिजे. आम्ही जे काही लोक आज मोठ्या पदावर गेलेले आहेत तर ते जिल्हा परिषद शाळेमधनं शिकलेले आहेत. काही खूप मोठ्या शाळा आमच्या वेळेस नव्हत्या. तर आम्हाला पण असं वाटते की गरीब लोकांनी एक एक दोन दोन लाख रुपये भरून मुलांना शिकवणं हे त्यांच्या त्यांच्या याच्यात नाही आहे, कारण ते तेवढी त्यांची कॅपॅसिटीच नसते. तर आम्हाला असं वाटते की ज्या शाळा बंद पडलेल्या आहेत त्या पण सुरू झाल्या पाहिजे, मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि आरोग्यासाठी जे दवाखाने आहे, जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स आहेत ते चांगल्यारीत्या चालू झाले पाहिजे, कारण तिथे त्यांचा दर्जा उंचावला पाहिजे.
त्यांचा दर्जा उंचावला पाहिजे.
कारण तिथे जर गेलं ट्रीटमेंट करिता तर तिथे कधी डॉक्टर अवेलेबल नसतात, तर कुठलं तिथे मेडिसिन त्यांना मिळत नाही वेळेवरती. मग त्यांना अशा वेळेला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जावं लागतं आणि तिथे त्यांना तेवढी फीस भरण्याची त्यांची हे नाही राहत, कॅपॅसिटी नाही राहत. मग अशा वेळेला गरीब व्यक्ती कुठे जाणार? तो तर असाच मरेल ना. आणि रोजगारासाठी पण आजकाल बिचारे गरीब लोक एवढे शिकूनही त्यांना नोकऱ्या मिळत नाही, तर ते छोटे मोठे आपले दुकानं लावतात, तर त्याच्यावर पण अतिक्रमणवाले येऊन त्यांना उचलून त्यांचे दुकानं उचलून घेऊन जातात, त्यांचं जे जे आणलेलं सामान असतं ते अस्तव्यस्त करतात आणि ते त्यांच्यासाठी पण काहीतरी करायला हवं. तर आमचं असंच म्हणणं आहे की या सगळ्या बाबींवरती विचार करून की जे लोक सत्तेत आहे
म्हणजे त्या दृष्टिकोनातून तुम्ही ह्या निवडणुकीला उभे राहिले.
उभे राहिलेला. आम्ही सर्वसाधारण महिला आहे आणि मी काही खूप म्हणजे कधीच निवडणुकीत उभी राहिलेली नाहीये आणि आमच्या फॅमिलीमध्ये पण कोणी राहिलेलं नाहीये. पण आजची जी परिस्थिती पाहता आम्हाला पण असं वाटलं की आपणही सत्तेत गेलं पाहिजे आणि सगळ्यांसाठी काहीतरी, समाजासाठी, आपल्या परिसरासाठी, आपल्या वार्डासाठी काहीतरी केलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
तुमचा परिचय सांगा.
मी वार्ड क्रमांक 37 मधनं शालू अखंड.
काय तुमचा रोड मॅप आहे? तुम्ही महिला उद्योजक आहे, तुमचा रोड मॅप काय आहे? तुम्ही का बरं पहिल्यांदा निवडणुकीमध्ये उभे राहिला, काय असं तुम्हाला दिसलं?
शिक्षण, स्वास्थ्य आणि रोजगार. शिक्षण पूर्ण कॉर्पोरेशनच्या शाळा बंद पाडून राहिले आणि असं वाटते की CBS pattern पण सरकारी स्कूलमध्ये सुरू झालं पाहिजे. आणि ते डुकरं, जनावर यांची गिनती लोकांना लोकांना करायला लावून राहिले. आणि स्वास्थ्य म्हटलं तर आशिया खंडातला मेडिकल तो पण सगळी प्रायव्हेट करण्याचा त्यांची सुरू आहे.
प्रायव्हेट करण्यात
आणि रोजगार, गरीब माणसांनी जावं कुठं? रोड रोडवर दुकानं लावतात आपलं पोट भरण्याकरिता, ते सगळं उचलून नेतात. आणि पाहिलं तर मोठ्यांनी त्यांचे दुकान आहे, आमच्यासारखा गरीब माणूस काही दुकान घेऊन बसू नाही शकत. तो आपल्याच ठेल्यावर, आपल्या रोडवर लावून तो आपलं पोट भरू शकतो. आणि
हे सगळं पाहून तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही निवडणुकीमध्ये जर गेल्या तर तुम्ही हे सगळं बदलू शकाल?
हा, तर असंच वाटते मला, तर हे सगळं पाहून जर जनतेचे आपण काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो असं मला वाटते. हे पाहून मी निवडणुकीमध्ये पहिल्यांदा उतरली आहे आणि माझ्या घरातनं कोणी निवडणूक लढली नाही आहे, मी पहिल्यांदाच निवडणूकमध्ये उभी आहे.
जनतेला काय म्हणणार तुमच्या आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून?
मी म्हणणार, मी एक सर्वसाधारण स्त्री आहे. पहा, तुम्हाला जनतेला एक संधी दिली पाहिजे असं माझं मत आहे.
मित्रांनो, हे आहेत प्रभाग 37चे महानगरपालिके नागपूरचे उमेदवार. यांचे जे विचार आहे, यांची जी प्रतिक्रिया आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे ते आमच्या चॅनलला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि लोकांपर्यंत याचे विचार जरूर पोहोचवा. धन्यवाद.